विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite police SSC railway या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत. पोलीस भरतीचा माहोल तयार झालाय. मागच्या 3 वर्षामध्ये सातत्यानं पोलीस भरती होते आणि आता यावर्षी सप्टेंबरपासून पोलीस भरतीला पुन्हा एकदा सुरुवात होती. 10,000पेक्षा जास्त पदं असणार आहेत. प्रत्येक जिल्ह्याची अर्थात प्रत्येक शहराची ग्रामीणची रिक्त पदांची माहिती समोर येत आहे. कारण पोलीस भरतीची पहिला टप्पा हाच असतो भरती प्रक्रियेचा की रिक्त पदांची माहिती मागवणे, नंतर बिंदू नामावली आणि मग जाहिरात. पहिली प्रक्रिया सुरू आहे. अनेक जिल्हा ग्रामीणचे रिक्त पदांची माहिती समोर येत आहे. काल पुन्हा एक माहिती समोर आलेली आहे. ती माहिती म्हणजेच मीरा भाईंदर वसई विरार या पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत पोलीस शिपाई या पदात किती पदं रिक्त आहेत या संवर्गाची याची माहिती आली आहे. तीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून तुम्हाला पोलीस भरतीसाठी या 2 बॅच उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. एक पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे आणि एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या दोन्ही बॅचमध्ये टेस्ट सिरीज आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहेत. ही जी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे या बॅचवरती तुम्हाला संपूर्ण बुक किट फ्री ऑफ स्वरूपात तुमच्या घरी तुम्हाला उपलब्ध होणार आहे. तेव्हा इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून तुम्हाला हवी असलेली बॅच तुम्ही जॉईन करू शकतात. आता हे आहे मीरा भाईंदरचं परिपत्रक. बघा, पोलीस आयुक्तालय मीरा भाईंदर वसई विरार. काय विषय आहे? पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यांच्या मंजूर हजर व रिक्त पदांचा अहवाल. आता याच्यामध्ये बघा, आता याच्यामध्ये आपल्या दृष्टीनं ही सगळी पदं आहेत. आपल्या दृष्टीनं महत्वाचं काय आहे? पोलीस शिपाई. बघा, पोलीस शिपाईची मंजूर पदं आहेत 2536, पुरुष 1380, महिला 503, अशी हजर आहेत 1883. रिक्त किती आहेत मग? 653 पदं रिक्त आहेत. लक्षात घ्या, 653 पोलीस शिपायाची पदं रिक्त आहेत. आणि आणखी पोलीस चालक पोलीस शिपायाची 90 पदं मंजूर आहेत. 9 पुरुष सध्या हजर आहेत, एक महिला हजर आहे, असे 10 हजर आहेत. 80 जागा इथे रिक्त आहेत. लक्षात घ्या, पोलीस शिपाई 653 आणि चालक 80, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात या वसई विरार आणि मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयामध्ये रिक्त पदसंख्या आपल्याला दिसते आहे. ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ. आता ह्या अपडेट यासाठीच आहेत की तुम्हाला कळावं की प्रत्येक आयुक्तालयामध्ये, प्रत्येक पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये किती किती जागा रिक्त आहेत, जेणेकरून आपल्यालाही अभ्यास करायला प्रेरणा मिळते किंवा आपल्याला ज्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे त्या ठिकाणी नेमक्या किती जागा रिक्त आहेत याचा एक अंदाज आपल्याला येतो, जेणेकरून आपल्याला अभ्यासाला एक नवीन दिशा देता येते.
आता विद्यार्थी मित्रांनो, ही एक महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. बघा, राज्यात 15 सप्टेंबरपासून होणार 10,000 पोलिसांची भरती. आता सध्या कडक उन्हाळा आहे, त्यानंतर पावसाळा आहे, त्यामुळे मैदानी चाचणी आपली 15 सप्टेंबर नंतर सुरू होणार आहे. पण अर्ज मात्र जुलै किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात सुटण्याची शक्यता आहे. आता एकूण 10,000 पदांची भरती आहे. 15 सप्टेंबरपासून ग्राउंड आहे, अंदाजितचा खर्च दिलाय आणि भरतीसाठी 4 महिन्यांचा कालावधी लागणार आहे. 4 महिन्यामध्ये जाहिरात काढून ग्राउंड आणि लेखी परीक्षा घेऊन निकाल लावायचा आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे ही एक महत्त्वाची अपडेट आहे. तेव्हा पोलीस भरतीची तयारी करत असाल तर जोरदार तयारी चालू ठेवा, कारण खूप चांगली संधी आपल्या सर्वांसमोर आहे. या प्रवासामध्ये तुमचा खूप चांगला अभ्यास व्हावा, तुम्हाला खूप चांगली मदत व्हावी यासाठी इग्नाइट अकॅडमीच्या ह्या 2 बॅचेस उपलब्ध आहेत. एक पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे, एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचवरती तुम्हाला पुस्तकांचं जे किट आहे ते घरपोच उपलब्ध होणार आहे, लक्षात घ्या. दोन्ही बॅचमध्ये टेस्ट सिरीज, PDF स्वरूपात नोट्स, 1 वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहता येईल. आणि गुढीपाडवा हा सण आपण आता साजरा करतो, या सणाच्या निमित्तानं या दोन्ही बॅचेसवर किंवा इग्नाइट अकॅडमीच्या सर्व ऑनलाईन बॅचेसवर 20% डिस्काउंट ऑफर आहे. कुपन कोड पाडवा वापरायचा आहे. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे पोलीस भरती संदर्भातले नवीन नवीन व्हिडिओज आणि अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच इग्नाइट अकॅडमीचं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.